100 दिवस झाले सरपंचाची हत्या करून, 100 दिवस झाले अजूनही मुख्य आरोपी पकडला जात नाही. 100 दिवस झाले सरकार अपयशी पडलेलं आहे. 100 दिवस झालं गृहमंत्री अपयशी आहेत. 100 दिवस झालं पोलिसांना आरोपी पकडता आलेले नाहीत. 100 दिवस झालं एका मुलीचा एका मुलाचा बाप मारला गेलाय. 100 दिवस झालं एका महिलेचा नवरा मारला गेलाय. 100 दिवस झालं एका आईवडिलांचं लेकरू मारलं गेलंय. 100 दिवस झालं मस्साजोगच्या सरपंचाची हत्या झाली. 100 दिवस झालं या महाराष्ट्राचा सुपुत्र जाणीवपूर्वक हलहल करून मारला. अजूनही या आरोपींना 100 दिवसात खरं तर हत्या इतकी निर्दयी आहे की या सगळ्यांना फाशी झाली पाहिजे. ज्या मंत्र्यांच्या आशीर्वादाने बीड जिल्ह्यामध्ये गुंडांनी हैदोस माजवलेला आहे, ज्या मंत्र्यांच्या आणि वाल्मिक कराडच्या नेतृत्वाखाली 7, 8, 9 लोकांनी ज्या पद्धतीनं मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या केली, दुर्दैवी गोष्ट 3 तासात हत्या केल्यानंतर सुद्धा 3-4 दिवस पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही. पोलिसांनी अजिबात पाहिलं नाही की कुणाची हत्या झाली, फक्त आणि फक्त आरोपीला वाचवत होते. ते आरोपी सस्पेंड झाले. ते पोलीस अधिकारी आरोपीची सहकारी होते, वाल्मिक कराडचे सहकारी होते, कृष्णा आंधळेचे सहकारी होते, एवढंच काय विष्णू चाटेचे सहकारी होते. महाराष्ट्र सरकारने स्वतःच्या पक्षाच्या कार्यकर्त्याची हत्या पचवण्याचा प्रयत्न केला. भाजपची सत्ता असताना सुद्धा भाजपचा बूथ प्रमुख मारला जातोय आणि त्याला न्याय मिळत नाही. इतक्या संवेदना किती बोथट झाल्या जेणेकरून माणुसकी सुद्धा उरली नाही. त्याला सुद्धा 100 दिवस झाले. मित्रांनो, याच विषयावर चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde बीडच्या सुपुत्राबद्दल बोलतोय, मसाजोगच्या सरपंचाबद्दल बोलतोय.
मी संतोष देशमुखांबद्दल चर्चा करतोय कारण अजूनही वाल्मिक कराडला फाशी झालेली नाही, अजून सुद्धा विष्णू चाटेला फाशी झाली नाही, अजून सुद्धा फड घुलेला फाशी झाली नाही. एवढंच काय, अजून सुद्धा पोलिसांनी एक तरी आरोपी पकडावा, पोलिसांनी एक सुद्धा आरोपी पकडलेला नाही. आणि आता एक आरोपी फरार आहे, 5-7 पकडलेत, एक आरोपी फरार आहे Krishna Andhale, अजून पोलिसांना तो सापडत नाही. दुर्दैव या गोष्टीचं आहे की इतका भयंकर गुन्हा घडलेला असून सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजूनही देशमुखांच्या घरी गेलेले नाहीत. देशमुख कुटुंबाने अजूनही दारासमोर मांडव घालून त्याच्यामध्ये संतोष देशमुखांची प्रतिमा ठेवली. 100 दिवसाची ही लढाई साधी नव्हती. एक देशमुखांचं पोरग गेलं, परंतु हजारो महाराष्ट्रातले लाखो लोक देशमुख परिवाराच्या पाठीशी उभे राहिले. जात बघितली नाही, धर्म बघितला नाही. महाराष्ट्रातली जनता हळहळली. पण 100 दिवसामध्ये बीड जिल्हा पोलीस अपयशी ठरलं, गृह विभाग अपयशी ठरला, गृह मंत्रालय अपयशी ठरलं, तरी सुद्धा त्याच्यावर चकार शब्द बोललं जात नाही. उलट सरपंच देशमुखांच्या हत्येचं प्रकरण दाबण्यासाठी वेगळी वेगळी प्रकरणं बाहेर काढली जातात. अजून सुद्धा आरोपींना सगळ्या पकडलं गेलं नाही, सगळे पुरावे एव्हिडन्स अजून पोलिसांच्या हाताला लागलेले नाहीत. पोलीस अपयशी होतं म्हणून राज्य सरकारने SIT स्थापन केली, CID स्थापन केली. अहो 63 दिवसाच्या नंतर ज्या धनंजय मुंडेंवर आरोप होते त्यांनी सुद्धा राजीनामा 73व्या दिवशी दिला. याच्यापेक्षा वाईट गोष्ट कुठली असू शकत नाही. या महाराष्ट्रामध्ये राज्यकर्त्यांना संवेदना राहिलेल्या नाहीत. संतोष देशमुखांच्या न्यायाचं काय घेऊन बसलाय साहेब? याच विषयावर मी चर्चा करणार आहे, म्हणून विनंती एवढीच आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपलं हे लाडकं युट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल किंवा व्हॉट्सअप चॅनल असेल, हे Santosh Shinde ऑफिशियल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कनेक्ट राहूया. आपल्याला बोलायचंय, शिंदे बोलतोय, शिंदे बोलणार. बीडच्या सरपंचाला मसाजोगच्या वाघाला ज्या पद्धतीनं संपवलंय, बीड जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराड आणि त्याच्या चेल्या चपाट्यांची जी दहशत आहे, दुर्दैव गोष्ट असे 100 दिवसामध्ये काय काय घडलं याचा विचार करत असताना जे दोन पोलीस राजेश पाटील आणि तो महाजन वाल्मिक कराडचे सहकारी होते त्यांना सस्पेंड केलं, परंतु तेच दोन पोलीस अधिकारी माननीय न्यायाधीश भाजीपाले साहेबांसोबत धुळवड साजरी करतात. आजच विधिमंडळाच्या सभागृहामध्ये एका विरोधी पक्षाच्या आमदारांनी महाविकास आघाडीचा प्रश्न उपस्थित केला की म्हणे त्याच पोलीस अधिकाऱ्यांसोबत एक न्यायालयातील सन्माननीय कोण न्यायाधीश असतील माहित नाही. आता विधान भवनाच्या पटलावर सुद्धा तो विषय आलाय की सगळे हे निलंबित पोलीस अधिकारी आणि ते म्हणे सन्माननीय जज साहेब दारू पीत होते. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? कुणाकडे न्याय मागायचा आणि कोण न्याय देणार आहे? आरोपीच्या सोबतच जर सन्माननीय न्यायाधीश मंडळी असतील तर ज्यांचे हत्या झाली आणि ज्या कुटुंबाचा पोरगा, बाप, मुलगा गमावलाय त्यांना न्याय कसा मिळणार? हा माझा प्रश्न नाही, हा देशमुख कुटुंबाचा आणि महाराष्ट्राचा प्रश्न होऊन बसलाय. माझा एक साधा सरळ प्रश्न आहे, सन्माननीय न्यायाधीश असतील, पोलीस अधिकारी असतील, कुठलाही सरकारी कर्मचारी असेल, प्रत्येकाला एक शासकीय प्रोटोकॉल आहे आणि एखाद्या सेन्सिटिव्ह गोष्टीमध्ये जी गोष्ट अत्यंत गंभीर आहे, गंभीर स्वरूपाची नाही, अत्यंत गंभीर नाही, अत्यंत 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 गंभीर आहे, अशा प्रकरणामध्ये जज किंवा संबंधित पोलीस अधिकारी जर अशा पद्धतीनं वागत असतील तर काय बोलायचं? याच्यामध्ये कुणाला दोषी धरायचं? देशमुखांना मारून त्या ठिकाणी 100 दिवस झाले, न्याय मिळाला, किती वर्ष लागतील? 100 वर्ष लागू नये एवढंच काय ते मिळवलं. मित्रांनो, थोडा Santosh देशमुखांच्या हत्येचा जर काही भाग तपासण्याचा प्रयत्न केला, आजपासून ठीक 100 दिवसापूर्वी भर दुपारी 2-2:30 वाजता आणि त्याच्या अगोदर ज्या काही दोन घटना घडल्या होत्या, मस्साजोगमध्ये जी पवनचक्क्याची कंपनी होती आणि ज्या पवनचक्क्याच्या कंपनीकडे खंडणी मागायला विष्णू कराड आणि त्याचे सहकारी आले, जे वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून आले होते, सगळे धनंजय मुंडेचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या पक्षाचे आहेत. विष्णू चाटे हा त्याच धनंजय मुंडेंच्या अजित पवारांच्या पक्षाचा तालुका अध्यक्ष होता.
पैसे वसुलीसाठी त्या ठिकाणी आलेले असताना वॉचमॅनना मारलं. त्याच्यासाठी मध्यस्थी म्हणून देशमुख आले. देशमुखांनी हुज्जत घातली, गावचा पोरगा आहे, आपण पण सरपंच आहे म्हणून मध्यस्थी केली आणि अंगाशी आली. बिचाऱ्याचा जीव गेला. नुसता जीव गेला नाही, हालहाल करून दुपारी मारलं. प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाला, रक्षकच भक्षक सुद्धा झाले. पोलिसांनी विष्णू कराड, वाल्मिक कराड आणि विष्णू चाटेच्या पाठीशी राहिले. सगळ्या गोष्टी दुर्दैवी आहेत हो. पण पोलिसांनी अजूनही, पोलीस अधीक्षक बदलले, पोलिसांच्या बदल्या झाल्या, वेगळ्या वेगळ्या यंत्रणा आले, अजूनही Krishna Andhale एक आरोपी सापडलेला नाही. बाकीच्यांना पोलिसांनी पकडलेलं नाही, ते स्वतः सरेंडर झालेले आहेत. मला याच्यापेक्षा भयानक गोष्ट याची वाटती, Krishna Andhale हा सराईत गुन्हेगार आहे का? Krishna Andhale हा काय फार मोठा मास्टर माइंड आहे का? सगळ्या गुन्हेगारी जगताचा Krishna Andhale बादशाह आहे का? त्याला का पकडलं जात नाही? का पकडलं गेलेलं नाही? महत्वाचे पुरावे Krishna आंधळेंनी जर नष्ट केले, वाल्मिक कराड सुद्धा सुटत असतो, विष्णू चाटे सुद्धा सुटत असतो, सगळे जामिनावर बाहेर येतील. आहात कुठे? पुराव्या अभावी कुणालाही शिक्षा होत नसती. हा माननीय न्यायालयीन प्रकरणाचा इतिहास आहे. माननीय न्यायालयामध्ये पुराव्या अभावी अजिबात चर्चा केली जात नाही. आणि जर सगळे जबाब फिरले आणि जर काही गोष्टी झाल्या तर काय करणार? विष्णू चाटे असेल किंवा वाल्मिक कराड असेल आणि त्यांचे सगळे आका असतील किंवा राईट हँड लेफ्ट हँड असतील, मग चोर सोडून संन्यासाला फाशी झाली तर काय करणार? किरकोळ गुन्हेगार खालचे कार्यकर्त्यांना शिक्षा होईल, वाल्मिक कराडला सोडलं तर काय करणार? म्हणून Krishna Andhale पकडला गेला पाहिजे. Krishna आंधळेच मेन सस्पेक्ट आहे. कुठल्या बिळात जाऊन बसला याचा शोध आणि बोध Maharashtra police आणि बीड जिल्हा पोलीस घेणार आहेत की नाही, हा मला पडलेला प्रश्न आहे.